गावाकडच्या आठवणी, निसर्गाची हिरवळ आणि तिथल्या माणसांची माया, ह्या सगळ्या गोष्टी माणसाला नेहमीच हवेशा वाटतात. तर नमस्कार, मी ऋतुजा. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझं गावाकडचं मस्त असं सकाळचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हे आहे माझं शेतामधलं घर आणि हा आहे आजूबाजूचा परिसर. भलं मोठं अंगण आणि अंगणामध्ये छान अशी तुळस. आजूबाजूचं वातावरण सकाळी उठल्यापासूनच एक पॉझिटिव्ह एनर्जी देतं. गावाकडची सकाळ म्हणजे सकाळी उठल्या उठल्या चूल पेटवणे आणि त्यावरती हंडा भरून पाणी ठेवणे. त्यानंतर घरापुढे असलेलं भलं मोठं अंगण झाडून काढणे. बहुतांश लोकांची सकाळ गावाकडे ह्या रुटीनपासूनच सुरुवात होते. सर्वात अगोदर चूल पेटवायची, त्यावर हंडा भरून पाणी ठेवायचं, त्यानंतर घरापुढचं अंगण छान असं झाडून काढायचं. तर चला, माझ्या morning routing ला मी आता सुरुवात करते. तर इथे पहा, गावाकडची सुरुवात छान अशी घर झाडण्यापासून होते. दिवसभर भलेही तुम्ही घर झाडा किंवा नका झाडू, पण सकाळी उठल्याबरोबर पारोसं झाडून काढायचं असतं. हे जुन्या काळातील लोक, माझी पणजी आजीही म्हणायची आणि उठल्या उठल्या ती घर झाडून काढायची. हे सर्व ते करतही होते आणि आपल्याला सांगतही होते. इथे मी छान असं घर झाडून घेतलेलं आहे. आता घर झाडून झाल्याच्या नंतर मी आले घरापाशी, कारण मला इथे आंघोळ करायची होती. त्याच्यामुळे ना चुलीवरती छान असं पाणी तापायला ठेवलं होतं. आता इथे तुम्ही पाहू शकता छान अशी चूल पेटलेली आहे. मुंबईला कसं गिझर हीटरवरती पाणी तापवायला लागतं, पण गावाकडे सुरुवातच सगळ्या नैसर्गिक गोष्टींपासून होत असते. सकाळी छान अशी दणदणीत चूल पेटवायची आणि हंडा भरून पाणी अंघोळीसाठी तापायला ठेवायचं. आता चूल पेटवणं वाटतं तेवढं अजिबात सोपं नाही बरं का, कारण पावसाळ्यामध्ये लाकडं भिजलेली असतात, त्यामुळे ती भिजलेली लाकडं, चूल आणि नुसता धूरच धूर. आत्ताच्या परिस्थितीमध्ये ह्या सगळ्या गोष्टींचा आनंद घेणं म्हणजे वेगळंच सुख आहे, कारण हा आनंद घेण्यासाठी आपल्याकडे थोडासा निवांत वेळ आणि मेन म्हणजे हे सगळं अनुभवायची हौस पाहिजे आणि हे सुख प्रत्येकाने अनुभवलंच पाहिजे. कारण गाव म्हणजे न सुटणारं कोडं आहे. न भेटणाऱ्या गोष्टींमधून आनंद कसा मिळवायचा हे गाव शिकवून जातं आणि हा सगळा आनंद घेण्यासाठी थोडासा वेळ नक्कीच काढला पाहिजे, कारण हा आनंद कुठेच मिळणार नाही. तर इथे पाणी छान तापलेलं आहे. आता मी फ्रेश होते आणि त्यानंतरचं रुटीन तुमच्यासोबत मी शेअर करते. चुलीवरून पाणी उतरवणं वाटतं तेवढं अजिबात सोपं नाही बरं का, कारण जी हात जी वाफ हातावरती येते ना ती खूपच भयानक असते. आणि हे सगळं मला येतंय याचा मला कुठेतरी खूप छान असा आनंद वाटतोय. आणि गावाकडचं जीवन, चूल, बऱ्याचशा पद्धती मी लहानपणापासूनच पाहत आलेले आहे. ह्या गोष्टींचं ना मला आता खूप कौतुक वाटतं, कारण गावाकडचं कोणतीच गोष्ट माझ्यासाठी नवीन नाही. मला सगळं येतंय. हा ओव्हर कॉन्फिडन्स नसून ना माझा आत्मविश्वास आहे. तर इथे पहा, घराच्या बाजूलाच ना जागा आहे, तर तिथे गवत आलंय, तर प्रिशाच्या आजोबांचं आणि प्रिशाचं ते छान असं साफ करायचं चाललंय, कारण शेतामध्ये घर असल्यामुळे शेतीसाठी वेगळा असा वेळ द्यावा लागत नाही. तर इथे सगळ्यात अगोदर प्रिशाला मी छान असा रवा बनवून दिला नाश्त्यासाठी आणि त्यानंतर आता मी स्वयंपाकाला सुरुवात करते. मला बनवायची होती शेपूची भाजी.
गावाला राहण्याचा आनंद किंवा सुख काय हे तुम्हाला आता इथे दिसतच असेल. शेपूच्या भाजीसाठी मिरच्या पाहिजे होत्या. मी लगेच आमच्या मळ्यामध्ये जाऊन मिरच्या तोडल्या आणि भाजीसाठी घेऊन आले. तसं तर माझा मळा जास्त काही लांब नाहीये, घराच्या पाठीमागेच लगेच आमचा शेतमळा आहे. तुम्ही माझे पाठीमागचे व्हिडिओ पाहू शकता. इथे मी भाजीची सगळी तयारी करून घेतलेली आहे. तर चला आता मी भाजीला छान अशी फोडणी करून घेते. आज उपवास असल्यामुळे ना नाश्ता वगैरे काहीच नाही, डायरेक्ट जेवण बनवायचं आणि जेवून घ्यायचं. तसंही गावी नाश्ता वगैरे करायची काहीच गरज नसते, कारण सकाळी सकाळी लवकरच स्वयंपाक होतो आणि दहा अकराच्या दरम्यानच जेवण होतं. तरी ते पहा, भाजीला फोडणी देण्यासाठी मी छान असं कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलंय. त्यानंतर मिरची आणि लसणाची छान अशी फोडणी दिली. आपण मुंबईच्या ठिकाणी शेपूच्या भाजीमध्ये मुगाची डाळ टाकतो, परंतु गावच्या ठिकाणी जर मुगाची डाळ नसेल तर वाटाण्याची डाळ किंवा मग तुरीची डाळ, कोणत्याही प्रकारची डाळ असेल तर ती डाळ वापरली जाते. तर इथे पहा, मी पण शेपूच्या भाजीसाठी वाटाण्याच्या डाळीचाच उपयोग केलेला आहे, कारण आमच्या शेतामध्ये ना वाटाण्याची डाळ होते, त्यामुळे मग बऱ्याचदा आपण जे वरण बनवतो त्या वरणासाठी पण वाटाण्याचीच डाळ वापरली जाते. आमच्याकडे तुरीची आणि मुगाची डाळ गावच्या ठिकाणी थोडीशी कमी प्रमाणामध्येच खाल्ली जाते, जास्त करून वाटाण्याची डाळच खाल्ली जाते कारण ती शेतामध्ये होते. तरी ते पहा, मी शेपूला छान अशी फोडणी दिली आणि त्यानंतर शेपूची भाजी कढईमध्ये टाकून घेतली. शेपूची भाजी ज्यावेळेस कढईमध्ये जास्त असते ना त्यावेळेस आपल्याला हलवता येत नाही. आता मी कधीच शेपूची भाजी तसं तर म्हणजे लगेच मिक्स करून घेत नाही, पण पण इथे मला वाटत होतं की म्हणजे जे आपण फोडणी दिली आहे ती करपली का काय, तर त्याच्यासाठी मी इथे मिक्स करण्याचा प्रयत्न करत होते. तर जेव्हा मी शेपूची भाजी टाकत असते तेव्हा लगेच मी झाकण ठेवून देते आणि त्यानंतर मग मी मिक्स करते. तर मला आता द्यायची होती डाळीला फोडणी, तर त्यासाठी मला कढीपत्ता पाहिजे होता. तर बाजूला छान असं म्हणजे घराच्या बाजूला छान असं कढीपत्त्याचं झाड आहे खूप मोठं, तिथून मी छान असा फ्रेश कढीपत्ता तोडून आणलाय. तर त्यासाठीच मी तुम्हाला म्हटलं की गावाकडचे जे जीवन आणि गावाकडचे जे काही हे क्षण आहेत ना ते अनुभवायला ह्यावेळेस खरंच खूप छान वाटलं. तरी ते मी डाळीला छान अशी फोडणी करून घेते. तर अगोदरच मी फोडणीची तयारी केली होती, परंतु मला असं वाटलं कढीपत्ता असेल, पण कढीपत्ता नव्हता, त्यामुळे मी लगेचच जाऊन छान असा कढीपत्ता फ्रेश आणला आणि त्याच्यानंतर मी मस्त अशी फोडणी दिली. तरी ते पहा, जे वरण बनवलेलं आहे ते वरण पण वाटाण्याचंच आहे. मी तुम्हाला पहिलंच सांगितलं होतं आमच्याकडे वाटाण्याची डाळ होते, त्याच्यामुळे वरण झालं किंवा मग भाजीमध्ये कोणत्याही जी आपली वाटाण्याची डाळ असते तीच वापरली जाते. तरी ते पहा, भाजी अशी खाली गेल्याच्या नंतर ना मग मी भाजी छान अशी हलवून घेत असते आणि त्यामध्ये मीठ देखील टाकत असते, कारण स्टार्टिंगला ज्यावेळेस भाजी असते त्यावेळेस आपल्याला मिठाचा अंदाज कळत नाही आणि शिजून भाजी खूप कमी होते, त्यामुळे भाजी जरा अर्धी शिजल्यावरतीच त्याच्यामध्ये मीठ टाकायचं, म्हणजे भाजी अगदी आपली खारट देखील होणार नाही. तरी ते पहा, एका साईडला शेपूची भाजी आणि एका साईडला डाळ, असं माझं स्वयंपाकाची गडबड सकाळी सकाळी इथे चालू होते. तर आता शेपूच्या भाजीवरती मी परत एकदा झाकण ठेवते, त्यामधलं पाणी आटवून घेते आणि थोडीशी शेपूची भाजी शिजायची पण बाकी आहे. तर पहा छान असं झाकण ठेवलं, साईडलाच माझी डाळ पण झाली होती आणि इथे माझी शेपूची भाजी पण झाली आहे. तर मी कुकर लावून पहिलाच घेतलेला, त्याच्यामुळे माझं भात आणि डाळ आता भाजी सगळं झालेलं आहे. आता फक्त बनवायच्यात त्या भाकरी. तर इथे पहा डाळीला छान अशी मी एक उकळी येऊन दिली. त्याच्यानंतर आता इथे माझी डाळ भात आणि भाजी मस्तपैकी तयार आहे. आता फक्त करायच्यात भाकरी. आता गावाला डाळ असेल किंवा कोणती दुसरी भाजी असेल ना तर चपाती वगैरे काही नसतं. मुंबईच्या ठिकाणी कसं चपाती म्हणजे डाळ म्हटलं की आपण चपातीच करतो, पण गावच्या ठिकाणी चपातीची काहीच गरज नाही. डाळ असो किंवा दुसरं काही असो, भाकरीसुद्धा चालून जाते. आणि शक्यतो आमच्या घरामध्ये ना जास्त कोण चपाती खात नाही, फक्त प्रिशाच्या बाबांना चपाती आवडते, बाकी आम्हाला तिघांनाही जास्त करून भाकरीच आवडतात. आणि गावी कोणतंही कालवण असू दे, डाळ असू दे, मी भाकरीच बनवते. कधीतरीच चपाती म्हणजे बनवते, तर जास्त करून भाकरीच होतात. तर म्हणजे गावाकडे ना आता सगळ्यांचाच टाइम म्हणजे एक फिक्सच आहे आमचा जेवायचा. आणि गावाकडे ना सगळेजण मस्त असं म्हणजे एकत्र जुळून मिळून जेवतात, त्याच्यामुळे खूप छान वाटतं आणि सगळं कामही लवकर उरकतं. तर इथे बघा माझ्या सासऱ्यांची म्हणजे मामांची देवपूजा चालली आहे. तर म्हणजे ज्यावेळेस ते देवपूजा करतात ना त्यावेळेस मी भाकरी करायला घेते, म्हणजे त्यांची देवपूजा होईपर्यंत ना माझ्या भाकरी होतात आणि मग भाकरी झाल्या की मग लगेच सगळेजण मिळून जेवण करतो. कारण बऱ्याचदा सकाळी सकाळी नाश्ता केलेला नसतो, त्याच्यामुळे मग लवकरच जेवण बनवायचं आणि जेवून घ्यायचं आणि मग नंतर लगेच कामं उरकून घ्यायची. तर त्यांची पूजा होईपर्यंत मी ते बाकीच्या माझ्या ना चार पाच भाकरी होत्या त्या सगळ्या भाकरी करून घेतल्या आणि त्यानंतर लगेचच आता आम्ही इथे जेवायला बसणार होतो. आता मी इथे क्लिनिंगचं अजून काहीच काम केलं नाहीये, कारण उपवास होता आणि उपवास सोडायचा होता, त्याच्यामुळे मग नाश्ता नाही, त्याच्यामुळे डायरेक्ट जेवण केलं आणि लगेचच जेवण बनवून गरम गरम सगळेजण मस्त असे जेवायला बसलो. जेवण झाल्याच्या नंतर ना आता इथे माझं क्लिनिंगचं काम चालू होतं. तर गावी छान असं पाणी आहे, त्यामुळे ना मी रोज असं किचन ओटा आणि गॅस शेगडी वगैरे घासून घेते, कारण गॅस शेगडी घासून घेतली का कसं चिकट गावच्या ठिकाणी बऱ्याचदा माशा असतात किंवा मध्ये चिलटं येतात, त्याच्यामुळे मग छान असं घासून घेतली ना की घर पण फ्रेश वाटतं, किचन पण फ्रेश वाटतं. तर चला मी आता इथे क्लिनिंगचं काम करते. त्यासोबतच ना मी तुम्हाला गावाकडचा माझा एक अनुभव सांगते. तर बऱ्याचदा काय व्हायचं ना, गावाला जायचं म्हणजे बऱ्याच वर्षानंतर ना गाव काय आहे याचा अनुभव ह्या पंधरा दिवसांमध्ये घेतलाय, तो कसा ते मी तुम्हाला सांगते. बऱ्याचदा गावाला जायचं म्हणजे कोणाचं लग्न असेल, गावची यात्रा असेल किंवा मग काही कार्यक्रम असेल तर दोन दिवसासाठी जायचं. आणि दोन दिवस म्हणजे एक दिवस आपला तयारीचा, दुसरा दिवस नटापट्टा आणि तिसऱ्या दिवशी लगेच परत यायची तयारी. या सगळ्यामध्ये ना गावाकडचं वातावरण किंवा गावाकडचं जीवन, घरातले हे काही आनंदाचे क्षण हे सर्व ना अनुभवायला भेटतच नाही.
कारण जातो ते असतात कार्यक्रमांचे दिवस, त्याच्यामुळे मग त्यामध्ये त्याचीच सगळी धावपळ चालू असते. त्यामुळे ना ह्या वेळेस छान अशी पंधरा दिवसांची सुट्टी घेऊन आम्ही गावाकडचं पावसाळ्यातलं वातावरण आणि छान सगळ्या गोष्टींचा गावाकडचं जीवन कसं असतं किंवा गावाकडे राहून किती आनंद मिळतो या सगळ्या गोष्टींचा आनंद घेण्यासाठी आम्ही गेलो होतो. आणि ह्या सगळ्या गोष्टींचा एकदम पुरेपूर आम्ही आनंद घेतलेला आहे. आणि जसा विचार केला होता ना अगदी त्याचप्रमाणे सगळ्या गोष्टींचा छान असा आनंदही घेतला. गावाकडचं जीवन कसं असतं, गावाला राहून कोणत्या गोष्टींना कॉम्प्रोमाइज करावं लागतं किंवा एखादी गोष्ट नसली तरीही त्या गोष्टीसाठी गावच्या ठिकाणी काहीही फरक पडत नाही. ह्या सगळ्या गोष्टींना गावी राहून छान अशा अनुभवायला भेटल्या. असं आहे गावाकडचं जीवन. तरी ते पहा माझी सगळी क्लिनिंग छान अशी उरकली आणि त्यानंतर ना आता फक्त माझं लादी पुसायचं काम राहिलं होतं.
भांडी घासताना आणि कपडे धुताना मी तुम्हाला दिसले नसेल, कारण भांडी आणि कपडे हे माझ्या सासूबाई करतात, म्हणजे गावी असल्यावरती पण आणि मुंबईला आल्याच्या नंतर पण. आणि बाकीची जी कामं असतात ती मग माझ्याकडे असतात.
आता इथे पहा मी लादी पुसून घेते. ॲक्च्युली माझ्याकडे मोठं स्टँड नसल्यामुळे ना मग मोबाईल मला असं भिंतीला वगैरे लावून थोडं थोडं शूट घ्यावं लागतंय, त्याच्यामुळे मग आतमधलं पूर्ण शूट काय लादी पुसताना मला घेता आलं नाही. तर हे घराच्या बाहेरचं शेड आहे, तर शेडसुद्धा ना मी छान असं पुसून घेते. तर माझे गावाकडचे जे व्हिडिओ आहेत त्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल की घराच्या बाजूलाच ना डोंगरामधून एक झरा आलेला आहे. तर त्या झऱ्याचं जे काही पाणी आहे ना तर मी तुम्हाला सांगितलं होतं की लादी पुसण्यासाठी किंवा शेड धुण्यासाठी, किचन वगैरे धुण्यासाठी तर जे ते पाणी ना ते पाणी एकदम स्वच्छ आहे, तर तेच पाणी आम्ही वापरतो. इथे माझी लादी वगैरे पुसून झाले आणि ऑलमोस्ट अकरा वाजलेत आणि अकरा वाजता माझं ना सगळं काम झालेलं आहे. त्याच्यानंतर मी पण आता मस्त अशी फ्रेश झाले. तर पहा अशा प्रकारे हे गावाकडचं जीवन, गावाकडचं वातावरण आणि हे माझं गावाकडचं मॉर्निंगचं रुटीन. मुंबईच्या ठिकाणी अकरा वाजेपर्यंत कधी कधी झोपेतच असते, पण गावच्या ठिकाणी अकरा वाजताच जेवून खाऊन सगळी कामं उरकली जातात. गावाला जाऊन हे सगळं अनुभवायला भेटलं. गाव काय आहे हे या पंधरा दिवसामध्ये छान अनुभवलं आणि गाव काय आहे हे सुद्धा छान प्रकारे कळलं. तर इथे माझी सकाळची सगळी कामं उरकलेली आहेत आणि त्यानंतर मी पण फ्रेश झालेले आहेत. आता दुपारचा जो काही वेळ असतो ना त्या वेळामध्ये सकाळी केलेलं शूट मी त्या शूटला छान अशी व्हॉइस रेकॉर्ड देते आणि माझी जी काही कामं आहेत ती करते. मुंबईला सकाळ संध्याकाळ प्रत्येक वेळेला झोप येते, पण गावाला कितीही मोकळा टाईम असला तरी अजिबात झोप येत नाही, कारण बाजूचं वातावरणच पॉझिटिव्ह एनर्जी देणारं असतं. चला तर मग बाय बाय.